Ram Krishna Hari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. uddhav thackeray यांचा सुद्धा विषय आहे, raj thackeray यांचा सुद्धा विषय आहे, काँग्रेस पार्टीचा सुद्धा विषय आहे आणि सर्वात महत्त्वाचा आजचा मुख्य विषय आहे manoj jarange patil आणि माननीय prakash ambedkar साहेब. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि अत्यंत काही महत्त्वाच्या घडामोडी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडत आहेत आणि ज्या सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने आपली तयारी काय असली पाहिजे या सर्व गोष्टींचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मित्रांनो, काल मी uddhav thackeray यांच्यावर व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये काही uddhav thackeray यांचे जे थोडेफार जे समर्थक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की uddhav thackeray यांनी कसलाही वंचित बहुजन आघाडीसोबत धोका केलेला नाही. uddhav thackeray यांनी ज्या चार जागा दिल्या किंवा त्यांच्यामार्फत वंचित बहुजन आघाडीला ज्या चार जागा देण्यात आल्या त्या भरपूर जागा आहेत, कारण वंचित बहुजन आघाडीकडे एकही खासदार नाही, एकही आमदार नाही आणि मताचं पाठबळ नसताना सुद्धा वंचित बहुजन आघाडीला भरपूर जागा देण्याचं काम uddhav thackeray यांनी केलेलं आहे. मित्रांनो, खरं तर uddhav thackeray किंवा शिवसेना किंवा कोणत्याही राजकीय पक्षाला मतदारांचा असा बेस नाही, फक्त प्रस्थापित उमेदवारांच्या जीवावर या सर्व राजकीय पक्षांचं राजकारण सुरू आहे. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर बीडमधील पंकजाताई मुंडे ह्या जर उद्या शिवसेनेमध्ये जर गेल्या तर शिवसेना पक्ष बीडमधून निवडून येऊ शकतो, परंतु याच शिवसेनेने जर दुसरा स्वतंत्र उमेदवार जर उभा केला तर त्या उमेदवाराचं बीडमधून डिपॉझिट जप्त होणार. म्हणजे या सर्व राजकीय पक्षांचं राजकारण हे प्रस्थापित काही घराण्यावर, प्रस्थापित काही उमेदवारावर अवलंबून आहे. उमेदवार जिकडं जाईल तिकडं मतदान अशी या राजकीय पक्षांची परिस्थिती आहे. फक्त मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की मतदारांचा बेस असणारे फक्त राज्यामध्ये विचारांचा बेस असणारे फक्त दोनच पक्ष आहेत. एक आहे भारतीय जनता पार्टी. जरी भारतीय जनता पार्टीचे विचार हे विषमतावादी असले तरीसुद्धा अशा विषमतावादी विचारांना मानणारा मोठा वर्ग राज्यामध्ये आहे आणि तो भारतीय जनता पार्टीचा बेस आहे. आणि जो समतावादी विचार आहे हा वंचित बहुजन आघाडीचा बेस आहे. म्हणजे वैचारिक बेस असणारा, मतदानाचा बेस असणारे हे दोन पक्ष राज्यामध्ये आहेत. मग काही जण असा प्रश्न निर्माण करतील की भारतीय जनता पार्टी मग आज सत्तेमध्ये का आहे किंवा भारतीय जनता पार्टीचे जास्त आमदार खासदार का निवडून येतात आणि वंचित बहुजन आघाडीचे का येत नाहीत? कारण याचं मूळ कारण आहे की वंचित बहुजन आघाडीने जर प्रस्थापित राजकारण केलं तर वंचित बहुजन आघाडीला शंभर टक्के यश येईल. एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडी हा राज्यामधील एकदम फ्रंटचा खेळाडू ठरणार आहे. मित्रांनो, केवळ विचारधारेवर किंवा काही बेसवर संपूर्ण राजकारण करता येत नाहीत. तुम्हाला प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा ज्या काही मतदारसंघामध्ये तुम्हाला आपला बालेकिल्ला बनवायचा आहे त्या मतदारसंघामध्ये प्रस्थापित उमेदवार म्हणजे त्या उमेदवाराचं स्वतःचं चार पाच लाख मतदान असणं आवश्यक आहे. एकतर असे उमेदवार तयार करणं किंवा आहेत ते उमेदवार तयार करून किंवा आयात करून हायकमांड तर वंचित बहुजन आघाडीकडे राहणार आहे. जसं भारतीय जनता पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून किंवा वेगवेगळे प्रस्थापित उमेदवार आयात केलेले आहेत, परंतु संपूर्ण निर्णय घेण्याची किंवा निर्णायक क्षमता किंवा निर्णय घेण्याची जी ताकद आहे ती फडणवीसकडे आहे किंवा आर एस एसकडे आहे. अगदी त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने जर योजना राबवली आणि वंचित बहुजन आघाडीचे जे प्रमुख माननीय prakash ambedkar साहेब आहेत किंवा वंचित बहुजन आघाडीची जी कार्यकारिणी आहे ही सर्व जर निर्णायक ठरली, या सर्वांनी जर दिशा देण्याचं काम जर फक्त केलं तर वंचित बहुजन आघाडीला शंभर टक्के यश येणार आहे. मित्रांनो, हाय कमांड किंवा कमांड असणं महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला जर समोरच्या प्रस्थापित व्यवस्थेला जर उखडून फेकायचं असेल तर आपल्याला सुद्धा काट्यानेच काटा काढावा लागेल. आपल्याला सुद्धा त्याच तुलनेमध्ये तुल्यबळ प्रस्थापित निर्माण करावे लागतील आणि त्याची कमांड आपल्याकडे ठेवावी लागेल. आणि आज जे uddhav thackeray यांचे जे समर्थक काही जे कमेंट करत आहेत त्यांना हे उत्तर आहे की आज uddhav thackeray यांच्याकडे कसलाही बेस नाही. uddhav thackeray यांचे जे प्रस्थापित खासदार आहेत ते एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत आणि आजच्या तुलनेमध्ये uddhav thackeray आणि उरलेली राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी यात आणि काँग्रेस या सर्वांची ताकद एकसारखी आहे आणि त्या ताकदीच्या अंदाजावर आणि त्या ताकदीच्या सत्यतेवर माननीय prakash ambedkar साहेब अगदी योग्यपणे डील करत आहेत, परंतु काही जणांना ते पचनी पडत नाही. मित्रांनो, काही जणांनी कॉमेंट केल्या की राज ठाकरेवर बोला, परंतु राज ठाकरेकडे कसलाही काहीही विषय नाही, विचारधारा नाही, मतदारांचा बेस नाही, त्यामुळे त्या पक्षावर न बोललेलं बरं आणि त्याला बोलून मोठं करण्या इतकी त्यांची क्षमता नाही. आणि मित्रांनो, आता दुसरा विषय आहे, मुख्य विषय आहे, manoj jarange patil आणि माननीय prakash ambedkar साहेब एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. मित्रांनो, या विषयाबद्दल अजून जरी स्पष्टता नसली तरी या विषयाची कुजबूज वाढलेली आहे आणि जर असं झालं तर मित्रांनो खरं वंचितांचं जे राजकारण आहे, मित्रांनो वंचित सुद्धा एकत्र येऊन प्रस्थापितांना हरवू शकतात. प्रस्थापितांना हरवण्यासाठी प्रस्थापितच लागतात असंही नाही.
परंतु आपले जे वंचित आहेत ते डिव्हाइड झालेले आहेत. कोणी शेड्यूल कास्टमध्ये आहेत, कोणी शेड्यूल ट्राईब्समध्ये आहेत, कोणी ओबीसीमध्ये आहेत. ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत, एस सीमध्ये अनेक जाती आहेत आणि ओपनमध्ये अनेक जाती आहेत. या सर्व जाती धर्माचे जे वंचित आहेत हे असे वेगवेगळ्या गटामध्ये विभागलेले आहेत. जर हे सगळे वेगवेगळ्या गटातले विभागलेले वंचित जर एकत्र आले किंवा त्यातील काही घटक जरी एकत्र आले तरी सुद्धा आपण प्रस्थापितांना हरवू शकतो. शेवटी ताकद ही मतदानाची आहे, शेवटी ताकद ही लोकांची आहे. हे सर्व वंचित एकत्र येत नाहीत म्हणून मी प्रस्थापित विरुद्ध प्रस्थापित अशी मांडणी करत आहे. जर सर्व जाती धर्मातील वंचित जर एकत्र आले तर मग मात्र आपण सहजपणे प्रस्थापितांचा पराभव करू शकतो. आणि त्या अनुषंगाने जर ही कुजबूज जर खरी ठरली आणि manoj jarange patil आणि माननीय prakash ambedkar साहेब जर एकत्र आले तर मग मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस खासदार manoj jarange patil आणि वंचित बहुजन आघाडीचे अगदी सहजपणे निवडून येऊ शकतात. मित्रांनो, जवळपास प्रत्येक भाषणामध्ये, बैठकीमध्ये manoj jarange patil माननीय prakash ambedkar साहेबांचं नाव घेत आहेत आणि ही जी एक नाळ या दोघांची जोडलेली आहे ही जर एकत्र येण्यामध्ये जर याचं रूपांतर जर झालं तर मित्रांनो महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला पुन्हा एकदा नव्याने लिहावा लागणार आहे. तर मित्रांनो, ही एक खूप मोठी क्रांतिकारी घटना होणार आहे. कारण मी माझ्या आजूबाजूला आमच्या मराठ्यामध्ये जेव्हा चर्चा करतो या दोघांच्या एकत्र येण्याबद्दल तर जवळपास सर्वसामान्य शंभर टक्के मराठे याबद्दल प्रचंड पॉझिटिव्ह आहेत. या दोघांनी एकत्र येऊन या प्रस्थापितांना शह द्यावं हे सर्वसामान्य मराठ्यांच्यामध्ये आहे, हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगत आहे. आता मित्रांनो, तुम्हाला सर्वांना याबाबतीत काय वाटतं आणि येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडलंय किंवा काय घडणार आहे या बाबतीत तुमच्या सर्वांचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.